नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आपण पाहताय Suresh vlog Marathi. गणेशोत्सव आता शेवटच्या टप्प्यात आहे. गणेशोत्सवाचे गणपती गणपती विसर्जन मिरवणूक दोन हजार चोवीस चालू आहे. त्याचा पहिला गणपती बघा आपण पुणे पुण्यातील टिळक रोड टिळक रोडच्या ठिकाणी आपण आलेलो आहे. तुम्ही सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला. नवीन चॅनल असूनही खूप प्रतिसाद झाला, याच्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. आपण आता संध्याकाळचे लाइटिंगचे गणपती बघतोय. टिळक रोड परिसरातील टिळक रोडचे हे गणपती. संध्याकाळी आठ वाजता आम्ही गणपती डेकोरेशन रात्रीचे बघायला आलो होतो, लाईनीचे गणपती बघायला. तर हे बघा लालबागचा राजा ची प्रतिकृती, वीस फूट उंच गणपती, लाइटिंग. कॉपीराईटच्या क्लेममुळं हे व्हिडिओ मी पूर्ण म्यूट केलेला आहे. हे फक्त नंतर रेकॉर्डिंग येतं. पोरं बघा किती जश जल्लोषमध्ये नाचतात. केदारनाथ मंदिराची प्रतिकृती केलेली डेकोरेशनमध्ये आणि गणपती बाप्पा विराजमान झालेली. गणपती बाप्पाकडे एक निवे नम्र निवेदन निवेदन केलं की माझ्या प्रत्येक सबस्क्राईबना खूप खुश ठेव, आनंदी समृद्धी ठेव. हे बघा शंकराचे ते थीमवरचं डेकोरेशन होतं. खूप गर्दी होती ते. मित्रांनो, आपण मानाचे पाच गणपतीचे सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, ते पण तुम्ही आपण पाहू शकता. आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चार व्हिडिओ देतो, ते आपण पाहू शकता. आणि उजव्या चॅनलच्या उजव्या साईडला पुणे पर्यटन स्थळाची पर्यटनची पर्यटन स्थळाची प्लेलिस्ट देतो, ती पण आपण पाहू शकतो. फोटो काढण्यासाठी लोक शंकर महाराजांचे फोटो काढण्यासाठी बघा किती बिझी उत्साह संचारला होता. पुण्याची वैभवशाली मिरवणूक. पुण्यामध्ये डेकोरेशनला जास्त महत्त्व आहे आणि मिरवणुकीला पण जास्त महत्त्व आहे. आणि त्या त्या संध्याकाळची लाइटिंगची मिरवणूक बघण्यासाठी पुण्यातून, महाराष्ट्रातून, देशभरातून लोक खास पुणे मिरवणूक बघण्यासाठी, गणपती मिरवणूक बघण्यासाठी येतात.
साधारणतः पुण्यामध्ये हे चार लाईनी असतात. एक टी लक्ष रोडला, टिळक रोडला, कुमठेकर रोड आणि केळकर रोड. हे सर्व लाईनी अलका चौकात येतात आणि साधारणतः चार हजार गणपती असतात, गणपती मंडळं असतात. हे दुसऱ्या दिवशी चार वाजेपर्यंत मिरवणूक चालते. बघा उंदीर मामांचे शिवदर्शन मित्र मंडळाचे उंदीर मामाचे थीमवरती डेकोरेशन केलेले आहे. पूर्ण मिरवणूक बघायची म्हटले तर कमीत कमी दहा बारा तास लागतील. तर आम्ही तरी सा बघा हे हे बघा हिराबाग चौकामध्ये हे गणपती मंडळ होतं. शंकराच्या थीमवरती, शंकराच्या यात्रे, महाशिवरात्री यात्रेच्या थीमवरती बघा, महाशिवरात्र यात्रेच्या थीमवरती केलं बघा. रिअलमध्ये त्यांनी हे केलं होतं, जाळ लावले ते. तुम्ही बघितलं का? बघितलं असेल तर कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही लाईनीचे गणपती बघायला आले होते का? कमेंट्स करून सांगा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठने बघताय हे पण कमेंट्स करून सांगा. आम्ही इथं जवळजवळ अर्धा तास थांबलो होतो. हे बघा, हे बघा बाबा बंबोलेंचे ते दहा तास एकाच ठिकाणी नाचत होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा तीस फुटी पुतळा, वीस सॉरी वीस फुटी पुतळा, किती सुंदर फुलांनी सजवलेलं गणपती डेकोरेशन, मिरवणुकीतलं गणपती डेकोरेशन. शहीद भगतसिंग सेवा मंडळाचं पण एक डेकोरेशन. हे पूर्ण काचेचे बसून बनवलेले गणपतीचं डेकोरेशन. डीजे, तरुण मुलं, किती सुंदर डेकोरेशन.
बघा वृंदावनचं डेकोरेशन, टिळक रोड सार्वजनिक गणपती मंडळ. टिळकांनी अठराशे त्र्याऐंशी साली समाज एकत्र यावा याच्यासाठी सार्वजनिक गणपतीच्या उत्सवाचा सुरुवात केली. खजिनावीर गणपती मंडळ. Pune सांस्कृतिक राजधानी आहे भारताची. महोत्कृष्ट गणेश, किती उत्कृष्ट लाइटिंग केलेली गणपतीला. तर मला कमेंट्समध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. एक ढोल ताशा पथकाचे वादन होतं. अखिल माल मार्केट यार्ड अखिल मार्केट यार्ड पथकाचं वादन होतं. आणि डी जेवरती थरकणारी तरुणाई, किती एकाच मंडळापाशी जवळजवळ हजाराच्या वरती तरुण पोरं होती. गणपती बाप्पा मोरया. तुम्ही पुण्यातले लाईनीचे गणपती बघितलेत का? मला पण आवडलं नाही नाचायला, मी पण इथं नाचत होता, मनसोक्त आनंद घेतला. गरुडावरतीचे गणपती, गणपती बाप्पा, डीजेवरती थिरकणारे पोरं. हे सगळं गणपती टिळक रोडचे मित्रांनो. किती बघा शारदा, किती सुंदर रे मुला मो मोरांचा थीम केले होते. शंकर भगवानचे थीम होते. मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे व्हिडिओ देतील ते पण पाहण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना शेअर करा. ढोल ताशा पथक. आणि विषय तुम्हाला सांगतो, लक्ष रोडला खूप ढोल ताशा पथक होते, डी जे कमी होते, टिळक रोडला डी जे जास्त होते.
ढोलताशा पथक कमी होते टिळक रोडला, डी जे जास्त होते आणि लक्ष रोडला डी जे कमी होते, ढोलताशा पथक जास्त होते. एका मंडळाचे पाच पाच गणपती होते. आणि ह्या वर्षी दगडूशेठ हलवाई गणपती पण सहा वाजताच विसर्जन झालं होतं. मल्हार मित्र मंडळ, मल्हार ढोल ताशा पथक. हे ज्ञान प्रबोधिनी बसलं आहे आणि आता पुन्हा इथून लक्ष रोडला जाणार आहे. किती मस्त गणपती. आपण आता फायनली लक्ष रोडला आलेलो आहे. तुम्हाला म्हणलो ना, लक्ष रोडला फक्त ढोलताशा पथक जास्त होते म्हणून ह्या पथकामध्ये भरत जाधव होते, अभिनेते भरत जाधव ढोल ताशा ढोल ढोल वाजवत होते. आता हे आपण लक्ष्मी रोडचे गणपती पाहतोय. शंकराची मूर्ती. मित्रांनो, आपल्याला कोणता गणपती आवडतो, कोणत्या गणपतीला आपण दर्शनाला गेला होता, दगडूशेठ हलवाई गणपतीला दर्शन केलं होतं का, कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका. तुम्ही दहा दिवसात खूप सपोर्ट केला, असाच पुढे आशीर्वाद देत जा. हे नातू बघा, लाइटिंगच्या गणपतीचा डेकोरेशन आहे. ढोल ताशा पथक त्यांचं वादन. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. स्वामी समर्थ यांचा देखावा. गणपती बाप्पांनी सगळ्यांना समृद्धी, सुख समृद्धी आरोग्य द्यावं. चला मित्रांनो, तेरा मिनिटाचा व्हिडिओ आहे, तेरा मिनिटं तर होत आलेत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये गणपती बाप्पा लिहायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. जय हिंद, जय महाराष्ट्र.